नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचं नशीब पालटणारी अद्भुत संकल्पना की अवघ्या वीस गुंठे जमिनीमध्ये आता शेवगा लागवड करून आपण दरवर्षी कमावू शकता तीन लाखांचा निव्वळ नफा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की अवघ्या वीस गुंठे जमिनीमध्ये आता आपण शेवगा लागवड करून दरवर्षी कमावू शकता तीन लाखांचा निव्वळ नफा. जर आपली जमीन डोंगराळ असेल हरकत नाही, आपली जमीन खडकाळ असेल हरकत नाही, आपली जमीन माळ रानाची असेल हरकत नाही, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल हरकत नाही, आपल्याकडे मनुष्यबळ कमी असेल हरकत नाही, पण जर आपण वीस गुंठे जमिनीमध्ये शेवगा लागवड करण्याची इच्छा बाळगत असाल आणि त्यासोबत काही प्रमाणामध्ये डोक्याचा म्हणजे बुद्धीचा वापर करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर मित्रांनो, अवघ्या वीस गुंठे जागेमध्ये आपण सुद्धा शेवगा लागवड करून कमावू शकता दरवर्षी तीन लाखांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं नियोजन असायला पाहिजे की ज्यामुळे अवघ्या वीस गुंठे जागेतून आपण कमावू शकणार दरवर्षी तीन लाखांचा निव्वळ नफा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला जर मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या.
यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचं नशीब पालटणारी अद्भुत संकल्पना की अवघ्या वीस गुंठे क्षेत्रामध्ये शेवगा लागवड करून आता आपण दरवर्षी कमावू शकता तीन लाखांचा निव्वळ नफा. आपला विश्वास बसतोय का? अजिबात नाही. पण मित्रांनो विश्वास ठेवा की ज्या जमिनीमधून आजवर आपण पाच ते दहा हजार रुपये मिळवू शकत नव्हतो त्याच जमिनीमध्ये आपण शेवगा लागवड करून अवघ्या वीस गुंठे क्षेत्रातून या ठिकाणी तीन लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कोणत्या असणाऱ्या रोपाची निवड करायची आहे, त्यासोबत त्याचं अंतर किती घ्यायचं आहे, खत व्यवस्थापन काय, कीड व्यवस्थापन काय समजावून सांगतो. पण एक गोष्ट सांगतो मित्रांनो की हे एक जंगली पीक आहे, याला खत व्यवस्थापन अजिबात गरज नाही, कीड व्यवस्थापनाची अजिबात गरज नाही. फक्त मित्रांनो हा असणारा एक तुमच्यासाठीचा सुवर्ण दुवा आहे की याचा वापर केला तर अवघ्या वीस गुंठे जमिनीतून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही आपणास वंचित करू शकणार नाही. मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा जमिनीचा पोत विचार केला. मित्रांनो याच्यासाठी अपेक्षा काहीच नाही, काळी जमीन असावं असं काही नाही. तुमच्याकडे जमीन डोंगराळ असू द्या, खडकाळ असू द्या, मुरमाड असू द्या, माळ रानाची असू द्या, काही टेन्शन नाही. अशा जमिनीमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचंय, आठ बाय पाच वरती या ठिकाणी जी आहे ती आपल्याला शेवगा लागवड करायची आहे. म्हणजे अंतर काय मित्रांनो, तर दोन ओळीमधील अंतर मित्रांनो पाच फूट घ्या आणि दोन रोपातील अंतर आठ फूट घ्या. आणि याच्यामध्ये काय करायचे, दीड ते दोन फुटाचा खड्डा खोदायचा, त्याच्यामध्ये शेणखत भरायचे मित्रांनो. आणि आता काही जण म्हणतात बीजाची लागवड करू का सर, का या ठिकाणी डायरेक्ट रोपाची लागवड करू? तर बघा मित्रांनो आता दोन्ही पण आपल्यासाठी योग्य आहे, परंतु जर रोप फार अंतरावरती असतील ते तिथून आपल्याकडे आणायचा वाहतुकीचा खर्च खूप होऊ शकतो. म्हणून काय करा, काही पॉलिथिन खरेदी करा मित्रांनो आणि बीज खरेदी करा. आणि बीज कोणतं, ओडिसी जातीच पाहिजे बरं, ओडिसी थ्री हे बीज आणायचं मित्रांनो. हे बीज आणल्यानंतर काय करायचं, पॉलिथिनमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे पहिले माती भरली, पॉलिथिनमध्ये टाकलं, मस्तपैकी रोप उगवते आणि डायरेक्ट पॉलिथिन फाडायची आणि जशास तशी त्या खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी आपण ॲडजस्ट करायची. आता वीस गुंठे जमिनीमध्ये एकूण किती रोपं लागतील मित्रांनो, ह्याचंही गणित महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आठ बाय पाच हे आपलं अंतर आहे, तर यानुसार आपण जर गणित केलं तर एकराला हजार लागतात, तर अर्ध्या एकराला इथं पाचशे रोपं आपल्याला लागतात. म्हणजे आपण जवळपास एक साडेपाचशेच्या आसपास रोपं तयार करू. म्हणजे काही रोपं लागवड करत असताना खराब झाली तर आपल्याला अडचण नको. आता मुख्य गोष्ट काय की ह्याची लागवड केली, तर लागवड केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, तिथून पंच्याहत्तरव्या दिवसाला त्याची काय करायची मित्रांनो, छाटणी करायची. छाटणी व्यवस्थित करायची म्हणजे फा डेरेदार व्हावं एवढीच आपली इच्छा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, फक्त वाट बघायची ती इन्कमची. त्यानंतर आपण काय करायचे, पाण्याची सुविधा तुमच्याकडे असेल बोरवेल वगैरे तर तुम्हाला त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये फक्त ठिबक आतरून घ्यायचं मित्रांनो. आणि पंधरा वीस मिनिटं जरी मोटर चालली तर काही प्रॉब्लेम नाही. आता याच्या माध्यमातून काय मित्रांनो, एक त्याला खत कोणतं टाकायची गरज नाही. इच्छा असेल तर तुम्ही कधी मधी खत टाकू शकता, जसं की समजा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीस वापरा, त्यानंतर पुढच्या अवस्थेमध्ये बारा एकसष्ट झिरो, आणि ज्यावेळेस शेंगा लागतात तेव्हा झिरो झिरो पन्नासचा स्प्रे घेतला तर जरा शेंगा जास्त लागतील आणि शेंगाचा आकारसुद्धा जबरदस्त प्राप्त होईल. आता याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की चला आपण आता हे सगळं केलं तर याचं उत्पादन कधी सुरू होते. समजा आपण जून महिन्यात लागवड केलेली असेल तर हे तिथून सहाव्या महिन्यामध्ये आपल्यासाठी काय होते मित्रांनो, शेवगा रेडी होतो विक्रीसाठी. आता जुलै महिन्यात लावलं तर थोडं लेट होईल, बाकी काय नाही, तुम्ही जूनला लावा, जुलैला लावा, ऑगस्टला लावा, सप्टेंबरला, काही प्रॉब्लेम नाही. दिवाळीच्या नंतर जेव्हा शेवगा हा त्या ठिकाणी कटिंगसाठी येतो तर आपल्याला शेवगा कटिंग करायची. आता तुम्हाला वार्षिक उत्पन्न सांगतो, दिवाळीपासून याचा बहार आता जवळपास एप्रिल मे पर्यंत आपण घेतो. मे महिन्यात काय करतो आपण, त्याला असं अर्धा फूट उंचीवरून कट करून टाकतो, म्हणजे आपल्याला पाऊस नसेल पाणी नसेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर यानुसार जर बघितलं मित्रांनो तर आपल्याकडे रोपं किती आहेत, एकूण पाचशे रोपं आहेत मित्रांनो, ते भविष्यामध्ये शेवग्याची झाडं बनतील. यातून कमीत कमी जर विचार केला तर आपल्याला एका याच्यातून पंचवीस किलोच्या आसपास उत्पादन होते मित्रांनो. आता साधारणतः तीस रुपये किलोचा जर रेट पकडला तर पंचवीस गुणिले तीस म्हणजे सातशे पन्नास रुपये प्रति आपल्याला झाडामागे या ठिकाणी उत्पन्न होते. आपल्याकडे एकूण पाचशे झाड आहेत म्हणजे आपलं जे उत्पन्न आहे मित्रांनो तर हे तुमच्या लक्षात आरामशीर येईल की जवळपास हे उत्पन्न तीन लाख पंच्याहत्तर हजाराच्या आसपास जाते. आता त्यातून वरचे पंच्याहत्तर हजार रुपये बाबा लागला आपल्याला मेंटेनन्स खर्च, वाहतूक, तर त्यासाठी सोडून द्या. तर एवढं करून सुद्धा तुम्हाला अवघ्या वीस गुंठे जमिनीमध्ये त्या ठिकाणी तीन लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, कीड व्यवस्थापनामध्ये ह्याच्यात फक्त केसाळ आळ्या येतात, त्याच्यासाठी सिंपल असणारे औषधं मिळून जातात, ते तुम्ही फवारू शकतात. असं काही विशेष औषध सुद्धा कीड व्यवस्थापनासाठी वापरायची गरज नाही. आणि या शेवग्यामध्ये कॅल्शियम भरभरून असते म्हणून बाराही महिने याची मागणी जबरदस्त असते मित्रांनो. आता कधी तुम्ही म्हणाल सर मार्च एप्रिलमध्ये आमच्याकडचं पाणी सर्वस्वी निघून जाते, मग काय करावं? जेव्हा तुमच्याकडचं पाणी सगळं निघून जाते ना, त्याला जमिनीपासून अर्धा फूट कट करून टाका, पुन्हा पाऊस जेव्हा पडेल ते आपोआप त्याला फुटवे येतील आणि त्याची ग्रोथ होईल मित्रांनो, तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. तर अशा संकल्पना असतात मित्रांनो की बाबा काय करायचं हे जोपर्यंत समजणार नाही तर कसं करायचं ते कधी कळेल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो अर्धा एकर जमीन डोंगराळ माळरान आहे, खडकाळ आहे म्हणून तिला नुसती सोडून देण्याने जमणार आहे का? अजिबात नाही, कारण इंचा इंचाला आज महत्त्व आले. तर या जमिनीमध्ये आठ बाय पाच वर ओडिशी जातीच्या शेवगा लागवड करा मित्रांनो आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. आता बघितलं आपण की अवघ्या वीस गुंठे जमिनीमध्ये शेवगा लागवड करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो तीन लाखांचा निव्वळ नफा.
याबद्दल तुमच्या मनात काही अडचणी समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओमधून तुम्हाला त्याचं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. पण शेअर करताना कसं करायचं माहीत नाही म्हणून personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांचा वापर करून लिंक शेअर करा. आणि सबस्क्राईब राहिले तर तुमच्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, सगळ्याला मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्याला मी आपलंच मानणार बरं काय. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.